असो, परंतु ही निवडणूक ही सुनील शेळकेची नाही, ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे. ग्रामीण भागातील खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीनं विकासाचा घोडदौड होत असताना प्रत्येकाच्या घराघरापर्यंत शासकीय योजना पोहोचवणं, प्रत्येकाच्या दारापर्यंत रस्ते, लाईट, पाणी या सुविधा पोहोचवणं, शासकीय योजनेच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक कुटुंबाला सक्षम करणं हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून काम केलं जातं. मग ही निवडणूक ही कुणा व्यक्तीच्या प्रतिष्ठेची नाही, ते प्रत्येक ग्रामीण भागातल्या वाड्यापाड्या राहणाऱ्या व्यक्तीच्या विकासाची निवडणूक आहे. आणि ज्या वेळेला आम्ही विकास कामाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक जिंकण्याचा किंवा प्रत्येकाला विश्वासात घेऊन आम्हाला मतदान करा, आम्ही 5 वर्षात तुमची कामं करू, राहिलेले प्रश्न मार्गी लावू, हे ज्यावेळेला आम्ही सातत्याने सांगत चाललो त्यावेळेला समोरच्या मंडळींकडे कुठला विकास कामं सांगायची, आपण कुठले मुद्दे घेऊन जायचं. जे सुनील शेळकेला मागच्या वर्षी विधानसभेची निवडणूक पार पडली त्यावेळेला जे आरोप करत होते तेच आरोप आज परत करायला लागले. मागच्या 2024 ला विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही आरोप करून सुद्धा या मावळच्या मायबाप जनतेनं सुनील शेळकेला 1,10,000 मतांना विजयी केलं आणि तुमच्याकडे मुद्दे नाही तर तुम्ही मुद्द्याच्या भाषा करायला लागले. सोमाटणे ग्रामस्थांनो, हे गाव मोठं आहे. या गावात आजपर्यंत जिल्हा परिषदेची उमेदवारी आजपर्यंत कुणाला मिळाली नाही, परंतु मनीषाताईच्या रूपाने ही उमेदवारी आज मिळाली. आज सांगतो, साहेबराव अण्णा तो उपसभापती होणारच, पण तुमच्या गावाला सुद्धा सभापती म्हणून मान द्यायची जबाबदारी माझी असणार आहे. आणि शेजारी असलेली माझी ताई, माझी सुनीता ताई सुद्धा, पंचायत समितीची सभापती म्हणून बसणार म्हणजे बसणार, हे देखील सांगतो. गणेश भाऊ मागाशी तुम्ही उल्लेख केला की आपल्याला चिठ्ठीवरती त्यावेळेला संधी मिळाली नाही, आपलं चिठ्ठी चपाटी नशीब नसेल, परंतु या मायबाप जनतेच्या आशीर्वादावरती आणि कर्तृत्वावरती नक्कीच आपला सभापती होणार आहे. मग ही निवडणूक पार पडत असताना जिल्हा परिषदेला समोर उमेदवार नव्हते, कुणा कुणाकडे जात होते, उमेदवारी घे, उमेदवारी घे, जसे जसे उमेदवारी घे म्हणतील तसे तसे मंडळी फोन स्विच ऑफ करून गायब होत होते. आणि शेवटी धामण्यातल्या आमच्या ताईला उमेदवारी दिली. का काय म्हणून उमेदवारी दिली?
की ज्या ताईला अपेक्षाही नव्हती, जे आमची ताई कधी मला जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवारी मिळावी हे स्वप्नातही नव्हतं, फक्त उमेदवार द्यायचा म्हणून दिला. आणि आता मला निरोप यायला लागलेत, काही जर तडजोड होत असेल तर बघा. म्हणलं तडजोड एकच होईल. आमची ताई या गटातून सगळ्यात जास्त मताधिक्य घेऊन विजय होईल. साहेबराव अण्णा सोमाटण्यात उमेदवार, साहेबराव अण्णाच्या समोर शिरगाव उर्स अजिबात नाही. मग उमेदवार कोण मला नाही माहिती कसला आहे तो. काय उमेदवार काय क्वालिटीचे घेऊन आल्यात. अरे ज्यानं आया बहिणींच्या जमिनी लुटल्या, ज्याच्यावरती 8-8 9-9 गुन्हे, ज्यानं नाही नाही ते पराक्रम केल्यात, असला नमुना साहेबांच्या समोर उभा करावा. हा, गुन्हे बी तेवढ्याच क्वालिटीचे. आणि म्हणतात की सुनील शेळकेवरती गुन्हा नाही का, 302चा गुन्हा आहे. अरे चौराय माती बघायला साक्षीदार आहे, त्या माता जागृत आहे. तुम्ही 302चे गुन्हे टाकून मला जेलमध्ये टाकायला निघाला होता, पण आई चौराय माता जागृत आहे. सुनील शेळके आजही समाजामध्ये आमदार म्हणून पुन्हा निवडून आला. तुमचे कारनामे मला सांगायचेच आहेत. तुम्ही खोटे गुन्हे दाखवून खोटे आरोप करून जे जे काय केलं हे नीतिमत्तेची खेळ आहे. ज्याचं योग्य कर्म आहे त्याला योग्य ती जनता देखील फळ देते, परमेश्वर देखील देत असतो. मग या सुनील शेळकेनं आजपर्यंत जे काही चांगलं काम केलं म्हणून तुम्ही आशीर्वाद देता, म्हणून तुम्ही साथ देता. आणि समोरच्या मंडळी ज्या वेळेला या गावात येतील, 22 कोटी रुपये मी सोमाटणे तुमच्या या परिसरामध्ये दिले, त्यांनी 2 कोटी रुपये दिल्याचे फक्त हिशोब दाखवावा.
मागच्या 25 वर्षात तर 1 कोटी पण नाही आले.
आम्ही आहे ना बघा, तू काय काळजी करतो. माझ्या बहिणीला निवडून आणायला मी, त्यामुळं आपल्याला चिंता करायचं कारण नाही. आपले उमेदवार आजच सांगतो खूप चांगल्या मताधिक्याने विजय होणार, त्याची मात्र कुणी मनात शंका नका. पण राहिलेले पुढचे 9-10 दिवस आपल्या गावातून दोनही उमेदवारांना सारखंच मतदान झालं पाहिजे, ही खऱ्या अर्थानं जबाबदारी तुमची आहे. किंबहुना साहेबराव अण्णाला जास्त मतदान करून आम्ही विश्वासानं जसं मनीषा ताईच्या मागे उभे तसे साहेबराव अण्णाच्या मागे देखील उभा आहोत, हे देखील आपल्याला दाखवावं लागेल. तुम्हा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करत असताना या निवडणुकीच्या माध्यमातून वैचारिक विचाराची आणि विकासाची म्हणून ही निवडणुकीला आपण सामोरे जातोय. समोरचे काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका. आपला विजय हा होत असताना आपण गावगाड्यात प्रत्येक वाड्यात सुखादुःखात उभं राहून तुमची विकास कामं पूर्ण करू. पुढच्या 4 वर्षामध्ये जर या सुनील शेळकेनं तुमच्या गावातली 90% कामं पूर्ण केली नाही तर 2029 ला मतं मागायला देखील येणार नाही, हे तुम्हाला सांगतो. मला म्हणतात वाढते, वाढप्याच्या बादल्या भरलेल्या आहेत, तुमच्या बादल्या मोकळे, कोणतीच फक्त विचारतात बुंदी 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 बुंदी, आणि जर कोणी म्हणलं वाढ की पळून जात्यात. हे 15 दिवसाच्या आलेले पाहुणे हे फक्त स्वतःची खुर्ची वाचवायला स्वतःचं अस्तित्व टिकवायला आले. स्वतःचे भाऊ निवडणुकीमध्ये रिंगणात उतरवायचे नाहीत आणि जर उतरले तर पराभूत होतील म्हणून 8-8, 10-10 वेळा गपचूप बैठका माझ्यासोबत केल्या आणि बिनविरोध स्वतःचे भाऊ केले, भावकी केली, नाते गोत्यातली माणसं बिनविरोध केली आणि या गावापाड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये भांडणं लावायचं काम या पोपटराव आगलावेनी केलेले, याला जागा दाखवायची. पहिला पोपट तात्या, आता पोपटराव आगलावे झाला. फक्त आगलावी सोडतो, बाकी दुसरं काय करते त्याला. विकास कामं काय केली, काय तुम्ही कुणाच्या दुःखात सुखात उभे राहिलात? सोमाटणे गावात कुणाला सांगावं कुणी की आमच्या का दवाखान्याकरता 4 रुपयाची मदत समोरच्या मंडळींनी केली, आमच्या मुलांना शिक्षणाकरता काही 4 रुपयाची मदत केली, 1 रुपयाची मदत नाही, कुणाच्या अडचणीत उभं राहायचं नाही. निवडणुकीत हारले की 2 वर्ष गायब आणि निवडणुका आले की परत पुढं. ही संस्कृती किंवा ही विचारधारा घेऊन आपण निवडणुका जिंकून काही होणार नाही. आपल्याला जर कामं करायचे असेल तर सर्वसामान्यांच्या सुखात दुःखात उभं राहायला पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजे. आणि म्हणून सुनील शेळकेने जे काय 5-6 वर्ष केलं त्याच जीवावरती हे तीनही उमेदवार विजय तुम्ही करताय याची देखील मला खात्री आहे.
समोरचे मंडळी काही घेऊन आता उद्या परवापासून येणार आहेत. आपला फॉर्म्युला तर फेमस आहे. इकडून जर काय आलं आणि तिकडून आलं डबल घ्या, कारण चोराचा माल आहे. त्याचं नाव नाही मला घ्यायचं. काय नमुना अण्णा तुमच्या समोर दिला राव. आई शपथ सांगतो, आज माणूस मी कधी जिंदगी तुम्हाला केला. यांना माणसं भेटना. अख्ख्या पंचकृषीत काय उमेदवाराचं नाव आहे विचारा ना एकदा. काय चांगले उमेदवार, वैचारिक वैचारिक उमेदवार असावे. ठीक आहे, लोकशाही मार्गाने आपण सगळेजण पुढे जाऊ. पुन्हा एकदा मी सर्व ग्रामस्थांचा मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही एवढ्या हजारोच्या संख्येनं या तिन्ही उमेदवारांना समर्थन द्यायला, आशीर्वाद द्यायला आला, तुमच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय महायुती.